नमस्ते फ्रेंड्स, आज आपण चविष्ट आणि पौष्टिक अशी शेवयांपासून इडली बनवतोय. एकदम फटाफट घरातीलच कमीत कमी साहित्यामध्ये ही इडली बनवून तयार होते. नेहमी नेहमी शेवयांपासून खीर तर आपण बनवतच असतो, पण आजची ही शेवयांची इडली रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. म्हणूनच व्हिडिओला एक लाईक पण नक्की करा. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्येच ही इडली बनवून तयार होते. बनवायलाही खूप सोपी आहे, त्यामुळेच पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे मी काही शेवया घेतलेल्या आहेत. आता ह्या शेवया बाजारामध्ये सहज उपलब्ध आहेत. गव्हापासून बनवलेल्या इथे मी शेवया बाजारातून विकत आणलेल्या आहेत. उन्हाळी कामांमध्ये गावाकडे ह्या शेवया बनवून देखील मिळतात, तर त्या शेवया तुम्ही इथे घेतल्या तरी पण चालेल. त्यानंतर मी इथे एक मोठी वाटी दही घेतलेला आहे. विस्करच्या मदतीने दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये कुठल्याच प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या राहता कामा नये. एक ते दोन मिनिटं आपल्याला ही प्रोसेस इथे करून घ्यायची आहे. दही घेताना ते खूप जास्त आंबट नसू नये. चमच्याने पुन्हा इथे मी हे दही असं फेटूनच घेते, म्हणजे ते एकसारखं असं बनवून तयार होईल. आता अर्धी वाटी दही आपण या शेवयांवर घालून घेणार आहोत. खूप जास्तही दह्याचा वापर करायचा नाहीये. आता साधारण दोन वाट्या इथे मी शेवया घेतल्या असतील तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी दही घेत आहे. दही घातल्यानंतर थोडंसं आपल्याला अगदी पाणी घालायचं आहे, म्हणजे या शेवया ज्या आहेत ना त्या आपल्याला थोड्याशा ओलसर करून घ्यायच्या. खूप जास्तही पाणी घालायचं नाही. पाव ग्लास इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ह्या शेवया ज्या आहेत ना त्या अशा पद्धतीने भिजवून घेते पाच मिनटं. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथे मी तडका पॅनमध्ये किंवा तडका कढईमध्ये मोहरी घातलेली आहे तेलामध्ये फोडणीसाठी आणि मिरच्या घातलेल्या आहेत काही हिरव्या, आणि त्यानंतर कढीपत्त्याची जी पानं आहेत ना तर ती आपल्याला अशी हातांनी तोडून घालायची आहेत, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे ना तर तो आणखीनच खुलून येईल. फोडणीसाठी एक ते दीड चमचा उडीद डाळ आणि एक चमचा चण्याची डाळ घ्यायची. आता या डाळी छान तेलावरती आपल्याला परतून घ्यायच्यात. त्यानंतर काजूही घालायचे आहेत. काजूसुद्धा या इडलीमध्ये खूप छान लागतात खातानी. आता हे सर्वच आपल्याला एक ते दोन मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरती आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. काजूच्या ऐवजी तुम्ही इथे शेंगदाणे वापरले तरी पण चालेल. ही फोडणी छान अशी कमी गॅसवरती एक ते दोन मिनिटभर परतून घ्यायची आहे खमंग अशी. आणि त्यानंतर शेवयांचं आपण जे मिश्रण तयार केलं होतं त्यामध्ये ही फोडणी घालून घ्यायची आहे. गाजर या पद्धतीने किसून घालायचं आहे. हिरवीगार मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्वच मिश्रण आपल्याला एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण दह्यामुळे हा पदार्थ आंबट होऊ शकतो, त्यामुळे शक्यतो मीठ अंदाजानेच घाला. सर्वच आता हे छान मिक्स करून घ्यायचे, कारण शेवयाही छान भिजलेल्या आहेत. खमंग अशी फोडणी तयार करूच तर शेवया अगदी छान भिजतात, त्यामुळे शक्यतो शेवयांची जी प्रोसेस आहे ना तर ती अगोदरच करा आणि फोडणी नंतर करा.
त्यामुळे अगदी परफेक्ट टायमिंग मॅच होऊन जातो. आता या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे परफेक्ट. इडली पात्राला छान असं तेलाने ग्रीसिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे या इडल्या खाली चिकटणार नाहीत आणि मस्त अशा स्मूथली निघल्या देखील जातील. सकाळच्या घाईच्या वेळामध्ये तुम्ही अशी अगोदर तयारी करून ठेवली ना तर पटकन ह्या इडल्यासुद्धा तुम्ही टिफिनला मुलांना बनवून देऊ शकता. खूपच झटपट आणि नाश्त्यासाठीही हा पटकन होणारा पदार्थ आहे, पौष्टिक आहे, त्यामुळे सगळ्यांच्याच आरोग्यासाठी अगदी स्वस्तात मस्त आहे. आता काही गाजरचे किसलेले तुकडे जे आहेत ना तर ते मी असे खाली ठेवून घेते, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतात. गाजर खाणं हे शरीरासाठी अतिशय पौष्टिक आहे आणि हल्ली काय झालंय ना, मुलं जी आहेत आपली भरपूर टी व्ही आणि मोबाईल बघतात, तर गाजर खाणे हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी भरपूर पौष्टिक देखील आहे. त्यामुळे गाजरचा वापर आपण आजच्या रेसिपीमध्ये भरपूर असा केलेला आहे. शेवयांचं आपण जे मिश्रण बनवून घेतलं होतं चमच्याच्या मदतीने या इडली पात्रामध्ये या पद्धतीने घालून घ्यायचे. मिश्रणाची थिकनेस कन्सिस्टन्सी बघून घ्या. अगदी दाटसर आपल्याला असं हे मिश्रण बनवून घ्यायचे. खूप जास्त पातळही बनवू नका, जेणेकरून या इडल्यांना बाइंडिंग येणार नाही. दही आणि पाण्याचं परफेक्ट प्रमाण घ्या, म्हणजे इडल्याही छान मस्त अशा बनवून तयार होतील. आता या पद्धतीने इथे मी सर्वच हे मिश्रण घालून घेते इडली पात्रामध्ये. अगदीच सोपी आणि झटपट अशी ही प्रोसेस असल्यामुळे आणि वेगळ्या चवीची इडली मुलांना खायला मिळणार असल्यामुळे मुलंही अशा गोष्टींसाठी उत्सुक देखील असतात. त्यामुळे तुम्ही ही इडली रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. घरातील मंडळी कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत आणि पुन्हा पुन्हा बनवण्यासाठी आग्रह देखील नक्कीच करतील. अशी ही इडली बनवताना तुम्ही आणखीन भाज्यांचा देखील वापर करू शकता, जसं की कोबी, बीट, त्याचबरोबर फ्लॉवरचा वापर, वाटाणेसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तुमची मुलं जितपत आवडीने भाज्या खातायत तितकं तुम्ही आवडीने यामध्ये भाज्या घालू शकता. आता सर्वच ह्या इडली पात्रामध्ये इडल्या भरून झाल्यानंतर स्टीमरमध्ये हे इडली पात्र असं ठेवून घ्यायचंय. फक्त पाचच मिनिटं आपल्याला या शेवया छान शिजू द्यायच्यात. खूप फटाफट ही इडली बनवून तयार होते. चविष्ट आहे, पौष्टिक आहे आणि काय हवंय नाही का. काय मस्त आणि परफेक्ट इथे इडल्या बनवून तयार झाल्या. तुम्हाला जवळून मी दाखवते. खूपच छान अगदी टेस्टी अशा ह्या इडल्या बनवून तयार होतात. एकदा तुम्ही ही इडली रेसिपी नक्कीच ट्राय करा. तेलाने छान ग्रीसिंग करून घेतल्यामुळे इडल्याही खाली चिटकत देखील नाहीत अजिबात. तुम्हाला इथे मी एक इडली चमच्याने काढून दाखवते. सगळ्यात खाली गाजरचा लेअर दिल्यामुळे इडलीसुद्धा काय सुंदर दिसत आहे, परफेक्ट. सर्वच इडल्या चमच्याच्या मदतीने मी तुम्हाला काढून दाखवते. अगदीच पटापट आणि झटपट ह्या इडल्या बनवून तयार होतात. कोथिंबीर आणि पुदिनाच्या हिरवी चटणीसोबत या इडल्या मस्त लागतात किंवा मग अशाच जरी खाल्ल्या तरीही खूप छान लागतात. टेस्टी आणि पौष्टिक अशी शेवयांची इडली रेसिपी तुम्हीही ट्राय नक्की करा आणि मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका की तुम्हाला ही इडली रेसिपी कशी वाटली. शेवयांची इडली रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. त्यामुळे जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीने सुद्धा अशा सोप्या सोप्या रेसिपीज पाहताही येतील. अशा सोप्या आणि झटपट रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे अशाच छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील.
चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.